विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police S S C railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. S S C G D दोन हजार पंचवीसची परीक्षा चार तारखेपासून अर्थात चार फेब्रुवारीपासून सुरू होते. पण ही परीक्षा सुरू होत असताना एस एस सीच्या माध्यमातून नुकतंच एक notification आलेलं आहे आणि परीक्षेच्या तारखामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. नेमका काय आहे हा बदल, नेमकी काय आहे अपडेट, तेच आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी हे इम्पॉर्टंट नोटीस जे आहे ते स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून आलेलं आहे. हे नोटीस काय सांगते बघा, हे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला हे नोटीस आलेलं आहे. यामध्ये काय म्हटलंय, with reference to the earlier notice of the commission dated अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, the commission has decided to reschedule the following examination as per given schedule. आता एक लक्षात घ्या, अठरा नोव्हेंबरला एक शेड्यूल त्यांनी दिलं होतं S S C G डीचं. त्या शेड्यूलमध्ये चार तारखेपासून म्हणजे चार फेब्रुवारीपासूनच परीक्षा चालू होणार होती आणि एंड डेट जी आहे ती सुद्धा ती पंचवीस फेब्रुवारी जी आहे तीच त्याच्यामध्ये पण होती. पण आता याच्यामध्ये थोडासा बदल आता करण्यात आलेला आहे. काय आहे बदल ते समजून घ्या. आता या ठिकाणी बघा काय म्हटलंय, constable G D in central arm police forces, S S F, त्याच पद्धतीनं तुमचं आसाम रायफल्स याच्या परीक्षा आहेत. या परीक्षा चार फेब्रुवारी, पाच फेब्रुवारी, सहा, सात, दहा, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहेत. मग नेमका आता काय बदल झालाय, तर बदल लक्षात घ्या. जे अठरा तारखेचं notification होतं, परीक्षेच्या ज्या तारखा होत्या त्यामध्ये बघा या ठिकाणी चार तारखेला परीक्षा आहे, पाचला आहे, सहाला आहे, सातला आहे. पण सात नंतर आठ तारखेला पण परीक्षा होती आणि नऊ तारखेला पण परीक्षा होती, जी की आता नवीन शेड्यूलमध्ये ह्या दोन तारखा ज्या आहेत त्या काढून घेण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता आठ तारखेला परीक्षा होणार नाहीये, नऊ तारखेला पण परीक्षा होणार नाहीये. त्यानंतर पुढे बघा, दहा, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस. आता एकवीस नंतर डायरेक्ट पंचवीस ला परीक्षा आहे, पण पहिल्या शेड्यूलमध्ये या ठिकाणी चोवीस तारखेला सुद्धा परीक्षा होती, हे लक्षात घ्या. म्हणजेच आठ, नऊ आणि चोवीस या तीन तारखांच्या ज्या परीक्षा होत्या त्या आता होणार नाहीत. आणखी सोपं करून लक्षात घ्या, या ठिकाणी बघा कोणत्या तारखांमध्ये बदल झालाय, तर बदल झालेला आहे आठ, नऊ आणि चोवीस ह्या तीन तारखा ज्या आहेत या तीन तारखा अगोदरच्या शेड्यूल प्रमाणे या दिवशी पेपर होणार होता, पण आता नवीन शेड्यूलनुसार या तीन दिवशी आपला पेपर होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. नवीन वर्ष आपण साजरं करतोय, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. या नवीन वर्षाच्या निमित्तानं Ignite Academyच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवरती पंचवीस टक्के डिस्काउंट आहे आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ती तीन जानेवारीपर्यंत आहे. अर्थात आजच्या दिवस पंचवीस टक्के लाभ घेण्याची व्हॅलिडिटी आहे. तेव्हा न्यू इयर ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड वापरून तुम्ही हवी असलेली बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी Ignite Academyचे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आपणा सर्वांना येणाऱ्या S S C G D परीक्षेसाठी Ignite Academy मनपूर्वक शुभेच्छा. All the very best. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.